प्रमुख आंदोलक मनोज पाटील यांच्या कट उघडकीस आल्याने राज्यभर संतापाची लाट उसळली आहे रांगी पाटील यांनी पत्रकार परिषदेत थेट माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर हा कट रचल्याचा गंभीर आरोप केलाय या प्रकरणी जालना पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात आहे दरम्यान अहिल्यानगर अखंड मराठा समाजाने आज पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन मुंडे यांना तात्काळ अटक करण्याची व या प्रकरणाची निष्पक्षित चौकशी विशेष तपास तत्काद्वारे करण्याची मागणी केली तसे जरंगी पाटील यांच्या सुरक्षेच्या संवेदनशील प्रश्नामुळे त्यांना तत्काळ झेड प्लस दर्जाची सुरक्षा पुरवण्याची मागणी ही जोर धरू लागली यावेळी शिष्टमंडळात माजी नगरसेवक मदन आढाव ॲडव्होकेट अनुराधा येवले परमेश्वर पाटील विलास तळेकर सपनील दगडे अभिजित निमसे अशोक पवार मिलिंद जपे अमन तिवारी मीनाक्षी वागसकर कांता बोठे यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते संघर्षा मनोजादा जरांगे पाटील यांना धमकीचे आणि ते परई परटन जो म्हणतो तिथून धमकीचे फोन आले मध्यस्थी लोक धरलेत मी एकच सांगतो मराठा समाजाच्या वतीने पाटलांच्या केसालाही धक्का लागला तो हा महाराष्ट्र परत एवढ्या मोठ्या पद्धतीने पेटणार नाही ह्या सरकारला पेलवणार नाही ना, पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट जे परळीवाले तिथं बसलेत ते नाव येत आहेत पाटलांनी नाव घेतलं मुंडेंचं त्या मुंडेंना पण सांगतो हा समाज आत्तापर्यंत शांत होता शांत राहून आणि पाटलांना अशा पद्धतीने आम्ही कधीच भीकातली नाही पाटलांनी काल सांगितलं का अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही पण पाटलाचं संरक्षण करायला पोलिस यंत्रणेची गरज नाही आम्ही मराठा सेवकच खूप झालो त्यांनी आम्ही पोलिस अधीक्षक साहेब अंगाडी एवढीच केली का तातडीने आता शोध घेणार तेव्हा आणि जे जे आरोपी असतील जे वर्षा लेवलला ज्या गोष्टी घडतायत पाटलांनी काल सगळ्यांची नावं घेतले त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्या ही आमची मागणी आहे पाटलांना काल झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आम्ही पण मागणी केलेली आहे पाटलांनी जरी ती नाकारली असेल किंवा मागितली असेल पण आमच्या मराठा सेवक म्हणून सगळ्यांची मागणी आहे का त्यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी महाराष्ट्राचे आराध्य दैवत मराठ्यांचे आराध्य दैवत आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर जो काही भ्याड हल्ल्याचं कट कारस्थान रचून जे काही फोन आले त्या कृत्याचा आम्ही मराठा सर्व महाराष्ट्रातील भारत देशातील सर्व मराठा समाज या कृत्याचा निषेध करतो आणि आताच आमच्या भगिनींनी औरंगजेबाची गोष्ट सांगितली तर त्याच पद्धतीने जसं शंभू राजांचा वध करण्यासाठी जसं आमचेच लोक हाताशी धरून ज्या पद्धतीने केलं तर राजा एक गेलाय दुसरा राजा आम्ही गमावणार नाही आणि तो राजांना गमावण्यासाठी आम्हाला आम काय करावं हो लागेल किंवा क्यों कोणती ऍक्शन घ्यावी लागेल त्यासाठी कुठल्याच समाजाचा बांधव हा माग पाहणार नाही उद्या जर प्रशासनाने याची जर दखल घेतली नाही ना, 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 तर नाहीला जास्त समाजाला आमच्या सारख्या छोट्या मोठ्या मावळ्यांना कार्यकर्त्यांना कायदा हातात घ्यावा लागेल तर तो कायदा हातात घ्यायला लावू नये अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे तर दादांच्या सुरक्षेसाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलंय सर्व समाज बांधव आपल्या आपल्या पद्धतीने प्रतिनिधित्व करण्यासाठी या ठिकाणी हजर होतं धन्यवाद हे गेल्या तीन चार दिवसापासून जे महाराष्ट्राचं वातावरण तापलंय याच कारण म्हणजे मनोज दादा दरांगे पाटलाच्या खुनाचा हा जो कट आहे हा कट शिजलेला सिद्ध झालेला आहे प्रथमतः त्यांना अन्नामधून विषबाधा देण्याचा प्रयत्न झाला त्यानंतर पुन्हा त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा जुन्नरमध्येही तो प्रयत्न झाला हे कटाचेच तो भाग आहे आणि काट मनोजदादानी स्वतः सिद्ध करून दाखवला आहे त्यांच्या कॅशेट हे खरं म्हणजे पुरी डिपार्टमेंटचं काम होतं परंतु तसं आमचे मराठा सैनिक सगळे जागृत होते परंतु आता आम्हालाही तेवढं झाड राहून चालणार नाही आता जर तुम्ही दरांगे साहेबांना आता संरक्षण दिलं नाही ते मागणारच नाहीत छा, खरा छत्रपती कधीच मागत नाही राजे शंभूज होऊन गेले सर्व होऊन गेले कधी आम्ही मागितलेले नाहीये पण शासन जाणून बुजून का काय तात्काळ यांना अटक झाली पाहिजे त्या मुंडेला ताबडतोब अटक झाली पाहिजे हे आमची मागणी आहे